मित्रांनो, तुमच्या पण मोबाईलमधून ह्या दोन सेटिंग आत्ताच ऑन करा. जर तुमचा फोन चोरीला गेला तर तो पहिला स्विच ऑफ करेल. तुमच्या परवानगीशिवाय तुमचा मोबाईल स्विच ऑफ होणार नाही आणि एरोप्लेनवरती पण टाकू शकणार नाही. ह्या सेटिंग कशा ऑन करायचं चला सांगतो, पण अशाच कामाच्या व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा.
त्यासाठी सेटिंग ओपन करा, खाली स्क्रोल करा, पासवर्ड अँड सिक्युरिटीवरती क्लिक करा. त्याच्यानंतर खाली सिस्टम सिक्युरिटीवरती क्लिक करा. प्रत्येक मोबाईलमध्ये वेगवेगळं असतं, तुमच्या मोबाईलमध्ये काय आहे चेक करा एकदा. Require password to power off हा ऑप्शनवरती क्लिक करा आणि हा ऑप्शन इथून ऑन करा आणि इथे तुमचा पासवर्ड टाका. त्याच्यानंतर बॅक या, आणखी खाली स्क्रोल करा, नोटिफिकेशन अँड स्टेटस बारवरती क्लिक करा, वरती लॉक स्क्रीनवरती क्लिक करा आणि वरती 1 नंबरचा ऑप्शन आहे swipe down on lock screen to हा ऑप्शन ऑफ करा. त्याच्यानंतर बॅक या आणि वरती सर्च करा फाइंड माय डिव्हाइस आणि इथून हा ऑप्शन ऑन करा. त्याच्या खाली एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा, विदाऊट नेटवर्कवरती क्लिक करा. जरी आता तुमचा फोन हरवला तरी तुमचं लोकेशन ट्रॅक करता येईल.
अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा.